मंडळी, झाली का दिवाळी तुमची? माझी तर झाली बघा, आजपासून फ्री झाले. गॅलरीमध्ये व्हिडिओ तुंबून तुंबून पडलेत बघा. म्हटलं चला आजपासून सुरुवात करूया व्हिडिओ पोस्ट करायला. आता ही टी व्ही आहे ना, कारभारीनी गावाला पाठवायला आणलेली, का गावची टी व्ही खराब झाली ना, म्हणून म्हणाले की चल तात्पुरतं चालवायला सेकंड हँड टी व्ही घेऊया. तर ही चांगली निघाली बरं का, म्हणून आता ही आज संध्याकाळी गावाला पाठवायचे. लय गडबड चालू होती. मुन्ना है मेरा मुन्ना. एका एका आठवड्यानं व्हिडिओ पोस्ट करते. मागच्या आठवड्यात करंजी बनवला, भाऊजं आलेली माझी हेल्प करायला, तो व्हिडिओ टाकलेला. त्याच्यानंतर मी आत्ता टाकते. आता काय झालं, करंजा बनवून झालं त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी झालं एकदम डाऊन माझी तब्येत. म्हणजे घरातली साफसफाई, राशन आणायचं, सगळं आणायचं आणि सगळी करंजीची तयारी करायची, त्यामध्ये थोडीशी तब्येत डाऊन झालेली. म्हणून मी आहे ना दिवसभर म्हटलं छोटं मोठंच काम केलं. कारभारी घरात होते, त्यांनी टी व्ही वगैरे आणली आणि मी फक्त भेंडी कापून ठेवलेली. तेवढ्यात माझी ह्या बारक्या सासूनं पिल्लूनं बघितली हो, त्याला काय सांगितलं वगैरे नाही, त्यानं सगळं स्वतःच करून म्हणजे भेंडी चिरली, पहिल्यांदा चिरली पण एकदम छान चिरली. आता ना माझ्या सासूबाईचं गावावरून सकाळ संध्याकाळ फोनच येत होता, आज काय करते, कसं करते. परत दिवाळी तर बनवायची माहिती आहे, पण आपलं मोठं माणूस सांगणार असलं तर बरं पडतं ना, म्हणून आईला सगळं विचारत होती. आई म्हणाली चिवडा बनवायच्या अगोदर आहे ना माझ मी भाजके पोह्याचा चिवडा बनवते ना, जरा उन्हाला लाव म्हणजे अजून खुसखुशीत होईल. तसा तर खुसखुशीत होताच. आणि वर पत्र्यावर ठेवायचा प्रॉब्लेम म्हणजे ना पत्र्यावरती ना कबूतर खूप येतात, म्हणून पातेल्यात ठेवला असा पसरून आणि त्याला अशी पातळ अशी ओढणी बांधली आणि चांगलं चार पाच तास ऊन दिलं बघा, अजून खुसखुशीत झाला. आता संध्याकाळी टी व्ही पाठवायची होती म्हणून दिवाळी बनवून झाली नव्हती ना, म्हणून टी व्हीच पाठवली फक्त. टी व्ही पाठव पॅक वगैरे केली. आणि आमच्या गल्लीत बघा ना कसलं भारी वातावरण झालेलं होतं. सगळी गल्लीतली बारके बारके पिटुकल्या पोरी रांगोळी काढत होत्या. आता मला पोरगी नाही ना, लय बेकार वाटतं बाबा.
रिया चप्पल तो साइड निकाल, इतना अच्छा रंगोली निकाले.
शौर्य दीदी बोल रहे हैं ये आने.
साक्षी ऊपर.
हम दिखेंगे नहीं आपकी.
अच्छा, <laughs> काय काढले शौर्य? हाँ, पैसा बरस रहा है. राधा पैसा जमा कर ले राधा, ज्यादा पैसा आ रहा है. तेरा क्या बेटी अभी चालू किए क्या? क्या निकालेगी? ऊपर देख ऊपर. हाँ, क्या निकालेगी? धनतेरस.
ते ज्यांच्या पोरी आहेत त्यांनी सगळ्यांनी बघा रांगोळी काढून झालेली होती. शेवटी माझं घरच राहिलेलं होतं आणि धनतेरस होतं, त्यामुळे पोरीने चांगलं असं तांब्यान तांब्यातनं पडणारा पैसा. आता मला काय झालं, मी सांगितलं रियाला माझी रांगोळी काढ म्हणून, मोठी काढायची होती. आता मला मुलगी नाही, पण जाऊ दे, लक्ष्मी नाही पण माझ्या घरी नारायण तरी आहे ना हो. जिथं नारायण असतो तिथं लक्ष्मी तर येतेच. आता समोरच्या मावशी आहेत ना, त्यांना पण मुलगी नाही आणि अजून मुलांचे लग्न नाही झाले, त्यामुळे त्यांना पण सून नाही. म्हणून पटकन आपले मी छापे आणलेले, त्याची आपली बॉर्डर रांगोळी काढली आणि मावशीनं छोटंसं फुल काढून दिलं. म्हणजे हे झालं, माझ्या दरवाजात एकानं काढली आणि मी दुसऱ्याच्या दरवाजात रांगोळी काढली.
तर अशा प्रकारे धनतेरसचा दिवस संध्याकाळ आमची चालू होती. आता काय झालं, संध्याकाळची सगळी कामं आवरली, जेवण वगैरे सगळं आवराआवरी केली आणि मी चकली बनवायला घेतली. काहीतरी रात्रीच्या नऊ वाजता पीठ मळायला घेतलेलं होतं चकलीचं. आता आई होती ना तोपर्यंत सगळं ते चकली भाजकी भाजणीची चकली असते ना तो आम्ही बनवायचो. पण आई गावाला गेल्यापासून आता मला एवढं जमत नाही ना, शिकायचं आहे. मी म्हणते पुढच्या वर्षी ना भाजणीची चकली पण शिकूया. पण मी तो तात्पुरती ना रामबं रामबंधूची असते ना तयार पीठ तेवाला आणलेलं होतं, त्याच्यावर सगळंच लिहिलेलंच असतं, तशा प्रकारे करायचं. म्हणजे चटणी मीठ पण टाकायला नाही लागत. अहो त्याच्यामध्ये हे चटणीचा म्हणजे ठसका एवढा बेकार बसतो ना, कारण का सगळं टाकलेलं असतं त्याच्यामध्ये. आता काय पद्धत आहे, पाणी उकळ उकळायचं त्याच्यामध्ये रेसिपी दिलेल्याप्रमाणे आणि तेल आहे ना कडवून कडवून तेल टाकायचं.
हळूहळू.
उकडीच्या मोदकला कसं पीठ किनवतो तसंच ते सेम टू सेम करायचं असतं. पण माझ्याकडनं पाणी जरा कमी पडलं म्हणून मी वरून आहे ना गरम पाणी म्हणजे उकळलेलंच पाणी म्हणा तसं थोडं थोडं टाकत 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 आहे ना पीठ मळायला घेतले. आता एक गोष्ट बरी आहे की ह्याच्यामध्ये चटणी मिठाचा काय अंदाज नाही लागत, जसं आम्हाला लागतं ना तसंच तिखट पण आहे आणि मीठ पण बरोबर आहे. आता कोणाकोणाला तिखट लागतं ते वरनं टाकतं म्हणा. आता सगळं पीठ किनवून घेतलेलं होतं, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स झालेलं होतं. आता ते पातेल्यामध्ये प- मळायला येत नव्हतं कारण का पातेलं गरम पण होतं, म्हणून मी आहे ना सगळं असं परातीत काढलं. आता तसं तर तुम्हाला रेसिपी सांगायची गरज नाही, दिवाळी पण होऊन गेली. तुम्ही म्हणाल काय नीलम दिवाळी झाल्यावर रेसिपी सांगते, पण काय करणार ताईड्यानो, लय काम असतं राव. म्हणून म्हटलं तुमची दिवाळी बनवून झाली, मी कशी बनवली ते तुम्ही बघा.
झालं.
बो काय सांगू भाई तुम्हाला, ते पीठ मळेपर्यंत माझं शिंकून शिंकून नाक आणि गाल नुसते लाल लाल भडक झालेले. अहो लय त्याच्यामध्ये असं लाल तिखट म्हणतात ना लय होता, पण खायला एवढी तिखट नसते, पण त्याचा ठसकाच लय उठलेला. कारण का मी ते पीठ वटताना असं बक्कन उठलं ना, त्यामुळे असं ठस ठसका उठलेला होता. आता चांगलं पातेल्यामध्ये मरदून परातीत मरदून घेतलं, सॉरी बरं का, प पात काय ते परातीत मरदून घेतलं आणि साईडला काढून ठेवलं. आणि म्हणलं आता पीठ पीठ मुरेपर्यंत आहे ना मस्तपैकी आता जेवण तर तयार होतं, आता जेवूया. तर आज मस्तपैकी बुवा भाजी होती हो. आता धनतेरस आहे, नॉनव्हेज तर काय खायचं नाही आठवडाभर, म्हणून म्हटलं बुवा भाजी बनवली मस्तपैकी. मोबाईलवरती यूट्यूबवरतीच रेसिपी बघितली, यूट्यूब आपला जिंदाबाद. असत असली मस्त ग्रेव्हीमध्ये झणझणीत बनवलेला, मस्त कांदा लिंबू वगैरे घेतला. मला काय तशी जाम आवडत नाही, पण म्हटलं ट्राय करावं. मला वाटते वर्षभरानं बनवायला घेतलेले होते. जेवण झालं की बसलो बघा करा हे चकली करायला. कारभारी मदतीला होतेच, ते अगोदरच म्हणालेली अजून आजारी पडशील दिवाळीमध्ये, आपण संध्याकाळी दिवाळी क एकत्र करूया, मी तुला चकल्या पाडून देतो.
पहिलं सूप तयार झालं होतं. आता हे करंजीचंच तेल मी वापराय काढलेलं, मी गाळून घेतलेलं, तरी पण त्याच्यातनं काय माहीत की ते कसं ते काळं काळं आलं करपलेलं. म्हणलं जाऊ दे, करा मस्तपैकी करायला घेतलं. एक घाणा झाला आणि पहिल्यांदा जरा करपली बरं का, ते अंदाजा कळत नाही, करपली पण नव्हती, पण ते जरा बोलतात ना खुसखुशीच्या जरा पलीकडे गेलेली होती, म्हणून जरा दुसऱ्या टायमाला जरा लाईट कलर काढला, म्हणजे डार्क होऊन दिला नाही. कळत नाही हो, ते थंड झाल्यानंतर मग त्याला कलर चढतो. असं करता करता म्हणजे किती आमचे तीन चारच गोळे झालेले.
तसं कसं पहिलंच घाण केलंस?
नको, मोठं वाला पाहिजे.
माझी बारकी सासू काय करायला घेतलं की मी पण करणार, मी पण करणार. पहिलीच चकली तोडली बघा. आणि चकली त्याचा आवडता प्रकार. जशी पहिली चकली पडली, देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर ह्यानं सुरुवात केलेली, म्हणजे त्यानं चकल्यांना बनवेपर्यंत एक दीड तासा तासामध्ये ना दहा पंधरा तरी चकल्या खाल्लेल्या होत्या बघा ना. तरी पण देऊ का तर अजून दे, त्याला आवडलेली होती. ज्या मग गरम गरम म्हणजे तोंड भाजत होतं ना, तेव्हापासून त्याने चकली खायला सुरुवात केलेली होती. आणि खरं सांगू का, गरम लय होत होतं. म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे का पाऊस पडायला, ह्या टायमाला पण पाऊस पडत होता, पण हे तळण्याचं काम असतं ना ते लय बेकार, लय म्हणजे जाम बेकार गरम होत होतं. पण सगळेजण एकत्र होते ना, त्यामुळे भारी वाटत होतं. पटापट कारभारी चकल्या का पाडत होते आणि मी पटापट असं मस्तपैकी तळून घेत होते. व ह्या उंदरानं चांगलंच त्या चकल्यावरती सनोटा लागलेला होता. एक संपलं की लगेच दुसरं घ्यायला उंदरासारखं यायचं.
हे वाले तर हे
शेवटी थकल्यानंतर बाहेर हातरून टाकले आणि कार्टून बघत बघत त्यानं म्हणलं जाऊ दे एकदाचं प्लेट भरून जा आणि खा.
हे नरम असं. <laughs>
आणि शेवटी जबरदस्तीनं त्याला बास केलं. रात्रीच्या पावणे एक वाजता शेवटचा घाणा होता. अख्खी गल्ली सामसूम झालेली होती, म्हणजे गल्लीमध्ये कोण पण होतं, भीती वाटत होती. पण जाऊ दे, माझे दोन आयटम तरी बनवून झालेले होते. काल करंजी बनवलेली आणि आज चकली. आता उद्या चिवडा बनवायचा. चला लेट पण मी व्हिडिओ टाकला बरं का मंडळी. परत भेटू, बाय.